नमस्कार मंडळी, चला तर मग एन्जॉय करूया Akkalkot आणि gangapurचा हा मिनी व्लॉग. तर इथे छान मस्तपैकी माझ्या मुलीने टाटा बाय बाय केलेला आहे आणि कल्याणवरून आम्ही पकडलेली आहे जी उद्यान एक्सप्रेस आहे, तिच्याने आम्ही गेलो. मस्तपैकी छान आमची जर्नीसुद्धा मस्त झाली, मस्त छान टाइमपास झाला आमचा. हे दोघं भाऊ बहीण मस्त बघा कसे खेळत आहेत, एन्जॉय करत आहेत. त्यांना ट्रेनमध्ये जे छोटंसं खेळणं आलेलं होतं विकायला, ते आम्ही त्यांना घेतलं दोघांना खेळायला. दही खाल्लं त्यांनी छान मस्तपैकी. मग आम्ही संध्याकाळी 4 वाजता पोचलो. रूम बुक केलेली होती आम्ही, तिथे मस्तपैकी फ्रेश झालो आणि गेलो Akkalkotच्या दर्शनाला. हे बघा तुम्ही पाहू शकता, इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं आतमध्ये आम्ही जिथे गेलेलो, स्वामी समर्थांचं जिथे मेन जे मठ आहे मंदिर, तिथे बघू शकता तुम्ही. आणि इकडे ज्यांच्या ज्यांच्या इच्छा असतात, ज्यांनी बोललेल्या त्यांची इच्छा पूर्ण झाल्या तर इथे येऊन ते असे रेड कलरचे जे धागे आहेत ते बांधतात. हे बघा दर्शन, मेन जे स्वामी समर्थांचं मठ आहे. इकडे त्यांच्या पादुका आहेत. इकडे अन्नछत्रामध्ये हे महाप्रसाद मिळतो, 2 टाईम असतं इकडे महाप्रसाद. तर हे आम्ही रात्रीचं जेवण इकडे केलेलं होतं आणि छोटीशी संधी मिळाली इकडे स्वामी सेवा करण्यासाठी अन्नछत्रामध्ये. सेकंड नंबरला इथे मी उभी आहे बघा. खूप भारी वाटलं, खूप मस्त वाटलं इकडे. मग इकडे थोडेसे आम्ही फोटोसुद्धा काढले. रुद्राक्षांनी जे इथे स्वामी समर्थांचा इकडे फोटो आहे बनवलेला आहे त्यांनी, तिथे आम्ही फोटो काढले. मग बाहेर इकडे आम्ही इकडे जे भरपूर असं घेण्यासारखं आहे वस्तू, त्यांच्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, माळा आहेत, फोटोज आहेत, बरंचसं असं वस्तू आहेत. तिथे आम्ही छोटीशी खरेदी केली. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. इथे सुद्धा छान आम्ही फोटो काढले फॅमिलीसोबत. दीपमाळ बघा किती छान आहे, रात्रीच्या वेळेस किती मस्त दिसते. अगदी मन प्रसन्न होतं इकडे आल्यावर. मंडळी तुम्ही सुद्धा एकदा भेट द्या Akkalkotला जर गेला नसाल तर, खूप छान वाटतं. इथे सुद्धा आम्ही फोटोशूट केले, थोडेफार फोटोज काढले. त्यानंतर आम्ही संध्याकाळी रूम बुक केलेली मस्तपैकी. घरी रूमवर गेल्यावर फ्रेश झालो. सकाळी उठल्यावर मग मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी आवरली, तयारी केली आणि निघालो नेक्स्ट डेला gangapurच्या दर्शनाला. आम्ही गाडी बुक केलेली होती Akkalkot ते gangapur, एक जवळपास 1.5 तासाचं अंतर आहे. हे बघा आम्ही गेलो आणि आता तिथे पोचलोय. इकडे 2 नद्यांचा संगम आहे.
इकडे आम्ही थोडं फ्रेश वगैरे झालो ह्या नदीमध्ये, पाय वगैरे धुतले. इथे चांगलं असतं म्हणतात पाय वगैरे धुतलेले, स्नान केलेलं चांगलं असतं. पण आम्ही स्नान तर काही जमलं नाही आम्हाला, कारण की आम्ही थोड्या तयारीमध्ये आलो नव्हतो. पण आम्ही हे बघा इथे टाटा बाय बाय मस्तपैकी आम्ही केलेलं आहे. चिली पिलीला तिथे फ्रेश केलं आणि इथे पारायणाला बसतात बघा सगळेजण. खूप प्रसन्न वाटतं इकडे सुद्धा. औदुंबराचं झाड आहे इकडे बघा, वर्षानुवर्ष हे झाड तसंच आहे, हिरवंच तुम्हाला दिसेल, हिरवंगारच. इथे सुद्धा बघा ज्यांची इच्छा पूर्ण होतात त्यांनी तिथे ते धाग्याचं बांधलेलं आहे. त्यानंतर आम्ही गेलो मेन जे गाणगापूरचं आहे, मेन dattaचं स्थान, तिथे आम्ही गेलेलो आहे. एंट्री केली आम्ही आतमध्ये आणि आम्ही बरोबर आरतीच्या वेळेस गेलो होतो. 12 वाजता इथे आरतीचा टाईम असतो, तर इथे आम्ही गेलो बघा. तशी तर रांग भरपूर होती इकडे, आम्हाला 2 तास लागले असते पण दर्शन भेटलं नसतं. पण तिकडे जे असतात जे तिकडे जे काम करणारी लोकं असतात त्यांनी आमच्याकडून 200-200 रुपये घेऊन आम्हाला डायरेक्ट तिकडे आतमध्ये दर्शन दिलं. मग आम्ही पर पर्सन 200 रुपये भरले. असे आम्ही चौघेजण होतो आणि आमची मुलं 2. मग आम्ही 400 रुपये भरून आम्ही डायरेक्ट थेट दर्शनाला गेलो रांग न लावता. खूप छान दर्शन झालं. हे बघा गुरुजी होते आमच्यासोबत पुढे लाल कपड्यामध्ये, ह्यांनी आम्हाला नेलं. ही बघा भली मोठी रांग होती, पण त्या रांगेत आम्ही गेलो नाही, आम्ही डायरेक्ट थेट दर्शन केलं. पिल्लूने मस्त बाय बाय केलेलं आहे. इकडे पिल्लूचा दादा आणि मोठे पप्पा आहेत. तर असं आमचं झालं दर्शन.